भविष्यात EVMवर निवडणूक न घेता बॅलेट पेपरवर घ्यावी अशी वंचितची काय भूमिका राहणार?
वंचितची भूमिका हीच आहे की बॅलेट पेपरवरती निवडणुका झाल्या पाहिजेत. EVMचं जे हे आहे, तंत्रज्ञान आहे, ते तेवढं विश्वासार्ह नाही, हीच आमची या ठिकाणी भूमिका आहे.
विषय जयंती महाराजांची जयंती म्हणजे हे अख्ख्या महाराष्ट्राची नव्हे तर देशाची जयंती आणि एक आमचा मुस्लिम गाव. आम्ही दरवर्षी थाटाने जे आमच्या पद्धती रीतिरिवाजाने आम्ही दरवर्षी जयंती साजरी करतो. ह्यावेळेला ग्रामपंचायत ग्रामसेवक मॅडमनी 10चा अजेंड्यावर टाईम दिला. आशा वर्कर, ग्रामपंचायत, मी उपसरपंच म्हणून, सरपंच मॅडम, माझे सदस्य व ग्रामस्थ बऱ्याच संख्येने इथं उपस्थित होते. 9:45ला, 9:45 झाले, 10 झाले, 10:15 झाले, 10:30 झाले.
ग्रामसेवक मॅडम किंवा त्यांचे कर्मचारी कोणी हजर नाही आणि ग्रामपंचायतला लॉक आहे. त्याच्यामुळं माझा विषय तो आहे की एक मुस्लिम गाव आणि जयंती अधिकाऱ्यामुळं जर साजरी झाली नसेल तर ती जबाबदारी आमच्या गावावर यायला नको, म्हणून त्या ग्रामसेवक मॅडमवर BDOने काहीतरी कारवाई करावी आणि BDOने इथं उपस्थित राहून जयंती आम्हाला 100% साजरी करायचीच आहे, पण सरकारी अधिकारी असेल त्याच्या मार्गदर्शन घालून आम्ही ती जयंती साजरी करू, ही आमची तक्रार आहे.
हा सर, आहे आणि आज पंचायतमध्ये कर्मचाऱ्यांनी 10चा टायमिंग ठेवला होता, परंतु ते इथं हजर झाले नाही.
शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराज की.
10 वाजून 10 मिनटं झाली, 15 मिनटं झाली, तरी ते हजर होते नाही, म्हणून आम्ही त्यांच्यावरती तक्रार करतो.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.